मी रामतनु सेवक baban patil, तुर्भेगाव. आज मल्हार TV या चॅनेलवर आदरणीय रामशेठ ठाकूर यांचा व्हिडिओ आणि मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे. त्यानिमित्ताने मी जरा थोडासा फार या व्हिडिओचा खुलासा करीत आहे. सर्वप्रथम त्यांनी एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे का दिबा पाटलाचे नामकरण चालू असता वेळी बाल्या मामा कुठं होते. वास्तविक नामकरणाचा पहिला हात सुरू करायचा असतो तो स्थानिक लोकांनी करायचा असतो. बाल्या मामा बाजूचे आहेत, स्थानिक लोकांनी काहीच केलं नाही, आजपर्यंत नामकरणाचं काहीच झालेलं नाही. त्याच्यामुळे नाईलास्तव मदतीसाठी बाल्या मामा इथं आले आहेत. त्यांना वाटले काहीतरी करतील, पण काहीच केलं नाही. लोकांना फसवायचा पाले आले आणि आता दिबा विमानतळाचं उद्घाटन आहे, त्यामुळे परिस्थिती वाईट होईल, दिबा पाटलाचे नाव होणार नाही या भीतीने साहेब आले, बाल्यामामा आले. म्हणजे त्यांना येण्याची पण गरज नसते. नाव जर नाव पण झाले असते तर कशाला आले असते ते? तुम्ही करत नाही म्हणून ते आले. दुसरा मुद्दा, बाल्या मामा या भागाचे खासदार नाहीत आणि या भागाचे खासदार आमदार आहेत, त्या काय दिवे लावले ते सगळ्या दुनियाला माहीत आहे. तो बिचारा बाहेरचा खासदार बाजूचा तो आलाय, तुम्ही इथले या भागाचे असून काय फायदा आहे त्याचा? तुम्ही करत नाही म्हणून त्याला अनाची पाली आले ना त्याला आम्हाला. तुम्ही केलं असं त्याची अनाची पाली नसती. ते श्रेय घेण्यासाठी आले, ते म्हणतात ते श्रेय घेण्यासाठी आले, ते श्रेय घेण्यासाठी आलेत नाही. हे आपला आगरी समाज आदरणीय दिबा पाटील आणि प्रकल्पग्रस्त यांच्या सर्वांच्या प्रेमापोटी ते आले, श्रेयासाठी आलेत नाही. श्रेयासाठी जर आले असते तर पहिल्यापासून यायला पाहिजे होतं त्यांनी. ही धोक्यात आहे, सगळं प्रकरण धोक्यात आहे म्हणून ते साहेब आलेले आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे हे ते बाळामामा आल्यात, हे सर्व पक्षीय कृती समितीला बदनाम करण्यासाठी आल्यात असे त्यांचं म्हणणं आहे. तर मी असं म्हणतो का सर्व पक्षीय कृती समिती यांचा जेव्हा जन्म झाला 2 महिन्यानंतर ते फुटली, सगळं पार्टीचे लोक त्यातून 80% लोक बाहेर पडले 2 महिन्यात, फक्त 2 महिन्यात. आता फक्त 20% राहिल्यात, ते सत्ताधारी पक्ष राहिल्यात, तेव्हा ते फुटले. आणि ही जी कृती समिती आहे त्यांनी अत्यंत वाईट काम केले, ते तुम्हाला मी सांगण्यासाठी येतो उभा आहे. पहिली गोष्ट म्हणजे बिनकामाच्या लोकांचा दिबा पाटील योद्धा म्हणून ते सत्कार केला. चांगले लोक ते खरोखर आंदोलनामध्ये होते अशा लोकांनी जाणून बुजून डावललं आहे. हे कशासाठी? ते आंदोलन फुटण्यासाठी, परत आंदोलन होऊ नये म्हणून. तसेच बिनकामाचे सत्ताधारी लोक आहेत त्यांचा सत्कार केला, वारंवार सत्कार होत आहे. हे कशासाठी करता ही कृती समिती? फक्त ही संघटना फोडण्यासाठी असं मी म्हणतो. त्याच्यानंतर त्यांनी जी पत्रकार परिषद आयोजित केलं त्याच्यामध्ये काय मी मुद्दे तुम्हाला सांगतो.
आदरणीय बाल्या मामानी मिठाचा खडा टाकू नये असे ते म्हणतात. मिठाचा खडा म्हणजे एखाद्या चांगल्या गोष्टी जेवणात किंवा मिठाचा खडा म्हणजे जेवण फुकट घालून असे ते म्हणतात. वास्तविक बाल्या मामा इथं जे आल्यात ते मिठाचा खडा टाकण्यासाठी नाही आल्यात, तर मिठामध्ये साखर टाकण्यासाठी आल्यात ते. प्रकरण बिघडू नये, प्रकल्पाचा अपमान होऊ नये, आदरणीय दिबा पाटलाचा अपमान होऊ नये, कोणाच्या नावाने नामांतर होऊ नये, ते चांगल्या कामासाठी आला, ते काम बिघडण्यासाठी मिठाचा खडा टाकण्यासाठी आलात असा कोणी अर्थ करू शकत नाही. त्याच्यानंतर सर्वपक्षीय कृती समितीचे वारंवार त्यांनी उल्लेख केला आहे. 2 महिन्यात त्यांच्या सगळ्या लोकांनी राजीनामा दिला आणि बिनकामाच्या लोकांचा सत्कार केला, सत्ताधारी लोकांचा सत्कार केला, त्याच्यामुळे यांच्याबरोबर कोण राहिला नाही, आता कोणी राहिलं नाही. त्याच्यानंतर नामकरण ते म्हणतात का व्हावी अशी आमची इच्छा आहे. अरे खालची तुमची सत्ता, वरची तुमची सत्ता, तुम्ही कशाला थांबला तिथे इतक्या दिवस? तुम्ही करत नाही म्हणून ते आम्हाला डाऊट येतो ना या गोष्टीचा. तुम्ही केलं असतं, इच्छा तुमची असती खरोखर, तुम्ही नामांकन केलं असतं. ते म्हणतात का आमचे नेते प्रयत्नशील आहेत, उद्घाटन दिवशी आम्ही नामकरण करू. या लोकांचा असा मला तरी एक डाऊट आहे की एकदा एक उद्घाटन होऊ दे, सांगतात उद्घाटन दिवशी करू, पण एकदा उद्घाटन झालं, लग्न लागलं, नंतर करू नंतर करू, नामकरण फुकट घालवण्याचा आम्हाला सर्वांना फसवण्याचा यांचा विचार आहे. नामकरणा दिवशी करू, म्हणजे याच्या अगोदर कोणी आंदोलन करू नये, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही नामकरणा दिवशी करू, नंतर तुम्हाला आम्ही फसवू, नंतर तुम्ही तिकडे बॉम्बला शिडको शिडको, असा या लोकांचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आदरणीय बाल्या मामा घुसखोरी करत आहेत, रायगड जिल्ह्याशी त्यांचा काही संबंध नाही. अरे अहो, रायगड जिल्ह्याचे लोक जर नेते जर काम करत नसतील तर बाजूचा मदतीला आला त्याला घुसखोरी म्हणतात का? तो मदतीला आलाय, तुम्ही जर काम केले असते त्याला घुसखोरी करायची काय गरज होती? ते ती घुस करण्यासाठी आलेले नाहीत. आणि रायगड जिल्हा याच्यामध्ये आपला बराच समाज आहे, समाजाच्या फायद्यासाठी आल्यात त्या. आगरी समाज भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, आगरी, कोळी, कराडी, आणि त्या समाजाच्या फायद्यासाठी आल्यात ते. जरी त्यांचा संबंध कशावरून नाही, रायगड जिल्ह्यात त्याची माणसं राहत नाही का? आणि तुम्हाला काय कोणी मदत केली तुम्हाला काय कमी पण वाटतो का? त्याच्यानंतर आदरणीय बाल्यामामाने रॅली काढली, नामकरण होण्यासाठी त्यांनी केलेली आहे. त्याचे दुसरा कुठं आहे तरी कुठला पक्षाचा झेंडा आणला नाही का, चला मी अमुक पक्षाचा आहे झेंडा, फक्त त्याचा उद्देश हेच होता नामकरण होणार नाही, फसवाचा प्रकार आहे, नामकरण व्हावे म्हणून त्यांनी ती रॅली काढली.
तसेच ते म्हणतात, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, आधी नामकरण करा, नामकरण नंतर नंतर तुम्ही विमान उडवा, कारण फसवाचा प्रकार आहे आपल्याला. म्हणून आम्ही सर्वजण सगळं तेच म्हणतात का पहिलं नामकरण करा नंतर विमान उडवा. पहिलं नामकरण कराल तर फसवाचा प्रकार आहे, म्हणून बहुतेक लोक तेच म्हणतात का पहिलं नामकरण करा. ते म्हणतात का आम्हाला कळवलं नाही. वास्तविक तुम्ही या भूमीचे प्रथम नेते आहात आणि ते सर्वांना कळला, पत्रक छापले ते व्हॉट्सअपला सगळ्यांना पत्रक, प्रत्येक कार्यक्रमाचा पत्रक असतो, यायचं पत्रकाला किंवा तुम्ही छापा पत्रक, तुम्ही कार्यक्रम करा, आम्ही येऊ, तर कोणाला काय बोलायची गरज नाही. ते म्हणतात की आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. वास्तविक ते चांगल्या कामासाठी आल्यात. तुमच्या वैयक्तिक प्रश्नाबद्दल त्यांनी कुठलाही शब्द बोलला नाही, कुठल्याही नेत्याला त्यांनी बिचाऱ्यांनी काही बोललं नाही. त्यांचा म्हणणं एवढंच आहे की नामकरण होते. तुम्हाला बदनाम करायचं म्हणजे तुम्ही जर काम करत नसाल तर तुम्हाला ते भीती वाटते, मग ते तुम्हाला बदनाम करण्यासाठी, ते नामकरणाला तुम्हाला मदत करण्यासाठी आलेले आहेत. ते म्हणतात की बाळ्यामामा आयत्या बिल्यावर नागोबा आहे. वास्तविक ते कुठल्याही पक्षाचा झेंडा घेऊन आले नाही, पक्ष वाढवण्याचा तो हेतू नाही. ते एक प्रामाणिकपणे या आगरी या समाजाचे व्यक्ती म्हणून, तसेच दिबा पाटलाचे महत्त्व जाणून ते आपल्याला <clears throat> मदत करण्यासाठी आल्यात. त्यांना काही इथं राहायचं नाही, उभं राहायचं नाही त्यांना, <clears throat> म्हणून ते आयत्या बिल्यावर नागोबा किंवा तुम्हाला डावलून त्यांना उभं करायचं आहे असं त्यांचा काही उद्देश दिसत नाही. त्यांचा फक्त उद्देश असाच आहे का बाबा हा इथे नामकरणाला धोका आहे आणि तो व्हावा. तसेच आमच्या संघटना बदनाम करायचा प्रयत्न करतात बाळ्यामामा. तुमच्याबद्दल त्यांनी वैयक्तिक कुठला कोणाबद्दलही शब्द बोलला नाही. संपूर्ण याच्यामध्ये रॅलीमध्ये किंवा कुठेही त्यांनी बिचाऱ्यांनी कधी इतर कोणाला दोष दिला नाही. तो त्याचा म्हणणं का मी येतो मदतीला, चला आपण करूया, असं त्यांचं. त्याच्यामुळे कोणाला ते बदनाम करण्यासाठी इथं आल्यात तसं काय होत नाही. परत त्याने एकदा म्हटलं की मिठाचा खडा टाकू नये. अरे तुम्ही कुठं चांगलं करता तुमच्या जीवनात मिठाचा खडा टाकू नये? तुम्ही या भूमीची बरबादी केली सगळे. इथल्या वरच्या जमिनी MIDCने घेतल्या, प्रश्न अनिर्णित राहिले. सिडकोनी जमीन घेतल्या, अनेक प्रश्न, बाजार भाव म्हणा, 3.75% दुनियाभरचे प्रश्न अनर्थित राहिले. आता घरावरही टांगडी दरवाजा ठेवलं आहे, घरं पाडण्याची भीती आहे. म्हणजे वरच्या जमिनी गेल्या, खालच्या जमिनी गेल्या आणि घरं गेली, घरं पण धोक्यात आहेत. तुम्हाला कुठं प्रश्न येत आहे? तुम्ही तो खरंच तुम्ही करत नाही म्हणून तो येते ना. तुम्ही जर हे सगळं केलं असतं तर त्याला आणायची काय गरज होती आम्हाला? काहीच प्रश्न नव्हता. म्हणून ते येऊन आपल्याला मिठाचा खडा टाकतात असं काय होत नाही. ते उलटा आपले चांगला आपल्याला मदत करण्यासाठी आलेलं आहे.
ते म्हणतात का या संघटनेशी आमच्या कृती समिती त्यांचा काही संबंध नाही. अरे तुम्ही कृती समितीने कुठे दिवा लावल्यात, चांगलं काम केलं आहे, उलटी फाडाफोडी केली, फाडाफोडी तुम्ही केली. त्याच्यामुळं ते जरी कृती समितीत नसले आणि कुठल्याही पक्षाचा झेंडा येऊन आले नाही, ते स्वतंत्रपणे काम करतात, प्रकल्पग्रस्त म्हणून, आंदोलक म्हणून. तुमच्या समितीला संबंध नाही असं कसं म्हणता तुम्ही? तुमचे राहू दे ना, तुम्ही करत नाही ठीक आहे, तुम्ही बाजूला राहा. ते म्हणतात त्यांनी कृती समिती द्यावे. अरे तुमच्या कृती समिती येऊन त्यांना सडायचं आहे का ते बाल्या मामाना? तुमची कुठलं काम तुम्ही चांगले केलं आहे तर तुमच्या कृती समिती यायला? अशा तऱ्हेने ते काम करतात, ते चांगले काम करतात. ते म्हणतात का आमची कृती समिती 50 लोकांची आहे. ती मागं मी सांगितलं आहे का याचं जेव्हा कृती समिती स्थापन झाली 2 महिन्यामध्ये याचं 80% लोक फुटले, निघून गेले, सगळ्या पार्टीचे लोक निघून गेले, फक्त एकाच पार्टीचे लोक राहिले. आणि ते आता त्यांच्या मिटिंगला हे जे आहेत ना ते पूर्वीचे जेव्हा स्थापन झाली त्यातला कुत्रा येत नाही, हे 2-4 लोक तिकडे तिकडे आहेत. तुमची कुठली 50 लोकं होती आणि कुठली फुटली? ते म्हणतात की बाल्या मामांनी शोभाजी करू नये. आता इथं आंदोलन थंड झालेलं आहे आणि उद्घाटन जवळ आलं आहे, नामकरण डावण्याची भीती आहे, म्हणून त्यांनी आंदोलन जागृत होण्यासाठी या प्रकल्पग्रस्तांना संजीवनी देण्यासाठी त्यांनी कार रेडी काढलं आहे. ते कोणाला दाखवण्यासाठी किंवा शोबाजी करण्यासाठी केली नाही, ते आपल्या दुःखावर आपलं नामकरण हो, सर्वांची ताकद वाढो, पुढील आंदोलन जोरात हो, यासाठी त्याने केलं आहे. शोबाजी नाही त्याला म्हणत. तसेच त्यांनी पुढे म्हटलं का कोणी राजकारण करू नये. आता तुम्ही हे नामकरण करत नाही, मग दुसऱ्या पक्षाला का असंच म्हणणार का? ते त्यांच्या याच्यासाठी फायदा घेत हे करतात का नामकरण व्हावं म्हणून? त्यांना पण वाटतं इतर पक्षांना नामकरण व्हावं, तर तुम्ही करत नाही म्हणून त्यांना वाटतंय. तुम्ही करत असता थोडं आल्यात ते इतक्या वर्षी आलात का कोणी पक्षांनी भाग घेतलाय? आता तुम्ही करत नाही म्हणून इतर पक्षवाले येतात नामकरण करा म्हणून, त्याच्यामध्ये राजकारणाचा प्रश्न येत नाही. ते असे म्हणतात का कृती समितीने मोर्चा काढला तर आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ. आता जे कृती समिती लोक आहेत ते एकाच पक्षाचे आहेत, सत्ताधारी पक्षाचे, यांना मोर्चाच्या करायची काय गरज आहे? ते डायरेक्ट पंतप्रधान उड्डाण मंत्र्याकडे जाऊन नामकरण करू शकतात. बोला, त्यांना करायचं असेल तर. यांना मोर्चा करायची गरज, मोर्चा करायची गरज कोणाला आहे? तुमच्या आमच्या लोकांना. यांना गरज नाही कृती समितीला. ते म्हणे आम्ही सहभागी होऊ. तुम्हाला सहभागी होण्याचा प्रश्न, तुम्ही मोठमोठे उद्योगावरचे लोक आहात, तुम्ही डायरेक्ट जा तिकडे आवाज द्या. तसेच त्यांनी पुढे म्हटलं आहे की आमचे काही आमदार राजीनामा देतील, आमचे त्यांनी पुढं म्हटलंय का नामकरण झाल्यास आमचे काही आमदार राजीनामा देतील, काही जाणून घेतील. अरे तुमच्यावर आम्ही काय विश्वास ठेवायचा? 15-15, 20 वर्ष तुम्ही सत्ता भोगली, या भूमीसाठी काय केलं नाही. वरच्या जमिनी गेल्या, खालच्या जमिनी गेल्या, बरबादी केलं तर तडीपार व्हायची पाळी आली. तर तुम्ही कुठं राजीनामा देणार आणि कुठे जाणून घेणार? तर तुमचं काय घ्यायचं आम्ही? तुमचं वचन आम्ही मानायचं का? तुमच्यावर विश्वास ठेवायचा आम्ही? नाही विश्वास ठेवू शकत. तुम्ही जाणून घेऊ नका आणि राजीनामा देऊ नका. फक्त आम्ही करतोय ते बघा. फक्त तुम्ही काही त्याच्यामध्ये मिठाचा तुम्ही खडा टाकू नका. ते असे म्हणतात का बाळ्या मामा उपरे आहे. वास्तविक हा ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये जो समाज आहे तो आगरी, कोली, कराडी हा एकच समाज आहे आणि आपल्या शेजारी त्याचा वाटी आहे भिवंडी मतदारसंघ. तो उपऱ्या नाही होऊ शकत. तो आपल्या समाजाचा एक घटक आहे. आपल्या बाजूला धोका आहे, आपले लोक नाराज आहेत, नामांतर रखडलं म्हणून ते आल्यात. ते उपऱ्या म्हणू शकत नाही. ते किती वेळा इलेक्शनचा कुठला झेंडा घेऊन आले नाही का बाबा चला मी झेंडा आणतो, माझ्या पक्षात या, मी काम करतो, असं त्यांनी कुठं म्हटलं नाही. ते फक्त आपल्याला मदत करायला आलं आहे. आणि जरी उपरे असला, ते काही महाराष्ट्राच्या बाहेरचे नाही, आपल्या शेजारचेच आहेत. आणि जरी उपरे असला, कुठल्या धर्माचा जातीचा असेल आणि तो जर या नामांकरणासाठी काही आपल्यासाठी करत असेल, त्याला देव मानायला पाहिजे, त्याला उपऱ्या मानायला, त्याला देव मानायला पाहिजे. आणि उपऱ्या कोणाला म्हणून जो आपला नुकसान करतोय त्याला उपऱ्या. उलट तुम्ही उपऱ्या आहात. तो उपऱ्या नाही, बाळ्यामामा उपऱ्या नाही, तो आपल्याला मदत करण्यासाठी आहे. त्याच्यानंतर बाळ्यामामाची माणसं गोंधळ करणारे, डगरमार करणारे आहेत असे म्हणतात. आता ही रॅली झाली, कुठे कोणी दगडमार केला नाही, कोणी गोंधळ नाही केला, अत्यंत शांततेने ही रॅली झाली. आणि दगडमारासाठी, गोंधळ करण्यासाठी ते आले नाही, ते आपले दुःखाचे निवारण करण्यासाठी या आपल्या भागामध्ये आले. ते म्हणतात का बाळ्यामामाला कोणी विचारत नाही. मी तर म्हणतो समोरासमोर निवडणूक घ्या आताच्या घटकेला, फक्त इलेक्ट्रॉनिक मशीन आणू नका तुम्ही. तुम्हाला औषधाला कोण मत देणार? मग इलेक्ट्रिक आणू, इलेक्ट्रिक मशीन आणाल तर बाळ्यामामा हरेल. समोरासमोर बॅलेट पेपरवर करा तुम्ही. संपूर्ण नवी मुंबईचा समाज रायगड याला बाळ्यामामाला वोट देईल, कारण तो आपल्याला मत्यासाठी आला आहे. तुम्ही काही केलं नाही, त्याला कसं तुम्ही म्हणता त्याला कोण विचारत नाही म्हणून, ही चुकीची गोष्ट आहे. अशा तऱ्हेने या संपूर्ण व्हिडिओ आणि पत्रकार परिषदेत बद्दल मला असं म्हणायचं आहे का, मला काही करायचं नाही, तुम्ही काही करू नका, असं सांगण्याचा उद्देश त्यांचा आहे. मी काही करत नाही, तुम्ही काही करू नका.
अशा तऱ्हेने सध्या परिस्थिती चालू आहे. त्यानंतर हे नामकरण होणारच आहे. या भूमीची इच्छा आहे का नामकरण दिबा पाटलाचं व्हावं म्हणून. आणि जर नामकरण झालं तर तुमचे नामकरण कृती समितीमध्ये होणार नाही. ते ते कोणाकोणा होणार आहे, कोणामुळे होणार आहे, त्यांची मी नावं वाचून दाखवतो. जे नामकरण होईल या जवळजवळ 16 लोकांच्या नाव, 16 लोकांच्या मेहनतीने होणार आहे. त्यांच्या मेहनत, त्यांनी केलेलं आंदोलन, त्यांनी केलेलं त्याग, त्यांनी केलेले कार्यक्रम, मिटिंग्स याच्या आधारे नामकरण होणार आहे. त्यातले मी काही नावं सांगतो. आदरणीय भूषण पाटील, आदरणीय सुधाकर पाटील, सिडको महासंघ, आदरणीय दीपक पाटील, 29 गाव संघर्ष समिती, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, 95 गाव संघर्ष समिती, आदरणीय निलेश पाटील, अग्रिकोली युवा युवा मंच, आदरणीय मनोहर पाटील, डॉक्टर राजेश पाटील, MIDC कृती समिती, आदरणीय किरण पाटील, परिवर्तन गावठाण विस्तार कृती समिती, सौ वंदनाताई गौरी, भूमिकेंद्र संघटना, सौ शालिनीताई म्हात्रे, कुक्षेत महिला मंडळ, आदरणीय रामचंद्र म्हात्रे, आदरणीय किरण केनी, किसान महासभा, आदरणीय रामचंद्र गरज साहेब, विठाई प्रतिष्ठान सामाजिक संस्था, आदरणीय नामदेव भगत साहेब, आगरी कोली प्रबोधिनी, आदरणीय प्रकाश पाटील, शिवसेना नवी मुंबई प्रमुख, ॲडव्होकेट बिपिन घरत साहेब, आगरी कोली देवस्थान कृती समिती, आदरणीय प्रल्हाद ठाकूर, सीताराम मास्तर सेवक, आदरणीय संजय पाटील, महाराष्ट्र शेतकरी व्हॉट्सअप ग्रुप. या सर्वांच्या मदतीने, रामतनु सेवक संघटनेच्या मदतीने हे नामकरण होणार आहे. तसेच या सर्वांच्या मदतीने, या तमाम संघटनाच्या मदतीने नामकरण होणार आहे, कारण याही ताकद पणाला लावलेली आहे आणि ताकदीचं त्यांना फल मिळणार आहे. तुमच्या या नामकरण कृती समितीमुळे नाही होणार. त्याच्यानंतर आदरणीय दिबा पाटील या भूमीचा इतिहास, या भूमीचा त्याग, या भूमीचे आंदोलन, या भूमीचे संस्कार, या भूमीची अस्वता, या पाच अक्षराचा प्रतीक म्हणून आदरणीय दिबा पाटील आहे. आणि त्यांचे नामकरण विमानतळाला लागो हा ईश्वरी शंकर आहे, शंकर हे आहे. तसेच ते नामकरण होणारच आहे. आदरणीय दिबा पाटलाचे नामकरण घडो अशी या दर्शाच्या मुहूर्तावर आमच्या गावची महातपस्विनी रामतनु माता चरणी मी प्रार्थना करीत आहे. जय राम.